परमपूज्य आदरणीय संत रामदास बाबा, नारायण बाबा, रविदास बाबा, नाना बाबा. म्हटलं गेलं तर विसाव्या शतकामधले हे ओरिजिनल संत, हे ओरिजिनल संत विसाव्या शतकामधले, पण आहे का कुठं नाम निशाणा? तुकोबाच्या काळातही असंच होतं, ज्ञानोबाच्या काळातही असंच होतं. साधू संतांना या महाराष्ट्राने कधी दुजोरा दिलाच नाही. आजही बा किती उदो उदो चालू आहे, आजही किती उदो उदो चालू आहे. त्र्याण्णवला बाबा इथे म्हटले होते, बघा ही सगळी मंडळी ना ही चाललेली आहे, हे किती आठ आठ तास इथे उभे राहिलेले आहेत, काय काय प्राप्त झालंय सांगा ना? प्राप्त काय होणार तिकडे? म्हणजे जाऊ नये तिकडे, बघू नये हा माझा विषयच नाहीये, जरूर तिकडे जावं. मी मला भाग्यवान समजतो की हे संत माझ्या भाग्यामध्ये आले, म्हणून मनुष्य देहाला येऊन जी गोष्ट साध्य करायची आहे, ज्या गोष्टीचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे, ती गोष्ट आपल्याला प्राप्त झाली. बघा ना किती पूर्ण दुष्काळ आहे, पूर्ण दुष्काळ आहे. आणि हे कार्य आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये विशेषतः केलं आपल्या नाना बाबांनी. कुठेतरी आता वाटलं होतं मागच्या वर्षी काय गोड झाला, काय सगळं तुटलं सुटलं झालं, सगळं काय मिळेल नाही मिळेल, सगळ्यांचं काय मनोरथ झालं माहिती नाही, सगळे आले तसे परत आले, काही काहींना इथं मिळालं, काही कम्युनिकेशन गॅप झाली, काय झालं काय माहिती नाही, पण कुठंतरी आम्हाला असं वाटतं की हे काही बंद होऊ नये. पण यावेळी असंच वाटलं होतं की आता काय हे असे दिले तसेच मागच्या वेळी सारखे परत येतील, असंच वाटलं होतं. मी माझं सांगतोय, मला असं वाटलं होतं. अगदी काय म्हणावं की मी त्यांना काल सांगितलं बाबा दुपारी की ठीक आहे, कन्फर्म सांगितलं की मी येतोय. इथं येऊन मी करायचं काय? ह्याच्या अगोदर बसने यायचो, काहीतरी झालं तेही बंद झालं, जे एकत्रितरित्या यायचो तेही कुठेतरी आलं कुठेतरी. आता बघा ना, सगळे रात्री गाड्यांमध्ये झोपून आले, मला ट्रेनवाल्यांचं माहिती नाही काय, आम्ही तर बाबा झोपलो होतो,
आम्ही एसीत झोपून आलो.
हे एसी मध्ये झोपून आले, बरोबर का नाही? त्यावेळेला दोन ते तीन जे पण काही असेल, आलं लक्षामध्ये, जे पण काही असेल, पण जो आनंद आपण मागच्या वेळी त्या बसमध्ये घेतला, जायच्या वेळी घेतला, यायच्या वेळीही घेतला, तो आनंद मला या जायची इथं यायच्या वेळी तर काय नाही, सगळं असंच चालू होतं, आणि जायच्या वेळी काय वेगळं होईल असं काय दिसत नाहीये, पण काही हरकत नाहीये, पुढच्या वेळी जे होईल ते होईल. त्याच्यामध्ये काहीतरी जर चांगल्या प्रकारे करता आलं आणि जशा प्रकारे आपण मागच्या वेळी होतो तशा प्रकारे जर एकत्र आलो तर माझ्यासारख्याला त्याचा आनंद घेता येईल. बाकी आता कसे असतात, भरपूर सारी गोष्टी असतात, आधी महिला मंडळी यायची नाहीत, त्याही जर इथपर्यंत आल्या असत्या तर अजून त्यांनाही चांगलं वाटलं असतं, आम्हालाही चांगलं वाटलं असतं. कारण हे हे मेन हब आहे, हे आपल्या बापाचं हब आहे. आणि हे जर बंद झालं तर प्रश्न असा की पंढरपूरला यायचं कशासाठी? मी म्हटलं इथे ना कशा तिथे तिथं न्हायला मला तर बाबा याच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. त्या न्हाण्यामध्ये मला पर्सनली अजिबात इंटरेस्ट नाही, कुठेही काही असो. पण कसं असतं, सगळे करतात, एक आहे रीत, एक संप्रदाय, त्याचे नियम वगैरे असतात, त्याला सोडून मला काही करायचं नाहीये. ते जे पण काही त्याला धरूनच करायचं. संतांनी हेच सांगितलेलं आहे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे. म्हणजे काय, तुम्ही जसे आहे तशा प्रकारे या. फक्त नियम काय आहे, गळ्यात तुळशी तुळशीची तुम्हाला माळ धारण करावं लागेल आणि त्याचे जे नियम आहेत, नॉनव्हेज खाऊ नये, व्यसन करू नये, करा. कुठं जायचंय तिकडे जा. परंपरागत चालू आलेलं तत्वज्ञान, जे तत्वज्ञान आपण पहिले केलं, आधी केले आणि घेतली प्रचिती. आणि आज इथं मला सांगा, सगळा उदोर झाले, किती जणांना प्रचिती आहे? काय आहे?
ज्यांना ज्यांना मुलं झालेत त्यांना.
आता चला तुम्ही बघा, आता मी तोच विषय सुरुवात करणार होतो, त्या विषयी त्यांनी चालू केलं. काय आहे माहितीये का, बघा आता मी तुम्हाला सांगतो. आता बघा इथं काही मुल्या मुली अविवाहित आहेत. अरे परमपूज्य आदरणीय संत श्रीपाद बाबा सांगायचे, या आई आहे. म्हणायला गेलं तर आई हे म्हणासाठी काय कमी आहे त्यांच्यामध्ये सांगा बरं. अहो ज्या वेळेला मुलीचा जन्म झाला त्याच वेळी सगळं आतमध्ये इनबिल्ट केलेलं आहे, जसं सॉफ्टवेअर सारखं आहे, हे सगळं इनबिल्ट केलेलं आहे आतमध्ये. फक्त एक वेळ यावी लागते, ते उपर व्हावं लागतं. उपर झाल्यानंतर मग तशा प्रकारे मग आई वडील सगळे विचारपूस करतात. प्रपंच आणि परमार्थामध्ये काहीच फरक नाहीये, पण आमचा परमार्थ जो आहे ना तो तशा तुझा चाललेला नाहीये. हे सांगण्यासाठी हे व्यासपीठ आहे. बघा, ती मुलगी मग उपवर होईल. उपवर गेल्यानंतर तिला तुम्ही योग्य स्थळ बघाल. योग्य स्थळ बघितल्यानंतर ज्याला वरलं त्याच्या घरी पहिले लग्न लागणार, ज्याला घरलं वरलं त्याच्या घरी ती नांदायला जाणार. काय परिणाम होतो? म्हणजे तिचं लग्न झालं, सगळं संपलं का? नवरा आला म्हणजे स्त्री आली, पुरुष एकत्र आले, झाला प्रपंच सुरू झाला, असा विषय आहे का? बघा बरं. अरे दोघांमध्ये तोपर्यंत तिसरा येत नाही, तोपर्यंत अपत्य प्राप्ती होत नाही, तोपर्यंत मुलीची आई ज्या सासरी पाण्याचा एक थेंब घेत नाहीये. ही आपली संस्कृती आहे, ही आपली संस्कृती आहे. बोधाशिवाय परमार्थ चालू कसा काय होऊ शकतो? आ तेच आहे ना, मोटके गुरुमुखे उरजित दिसे, नेमकं काय? तर रामकृष्ण देणाऱ्यालाच ही गोष्ट कळत नाहीये. सर्वांवरील अंतरात्मा तो जेथ चेतला. काय सांगितलंय? चेतला. तसा प्रकारे चेतवणारा मनुष्य आमच्या भाग्यामध्ये येणारा पाहिजे. तर आमच्या भाग्यामध्ये तर वाण झालेला आहे, तो काय घंटा चेतवणार आहे आम्हाला? आणि यात तेच चालू आहे मार्केटमध्ये, आणि त्यांचाच उदो उदो चालू आहे. ते म्हणतात ना, गांडू भडूरण चढे मर्दो का बेहाल, पतिव्रता भूक न मर्यान पेढे काय छिनाल. बाजारभूत लोकांचा परमार्थ चालू आहे आज. मग ज्यावेळी ती वरते, ज्यावेळी ती त्या रीतीने जाते, त्यावेळी काय होतं? त्यावेळेला अपत्य प्राप्ती होते ना. मग तशा प्रकारे परमार्थामध्ये काय आहे?
मोटके गुरुमुखे उदयजित दिसे. हे का सांगितलेलं आहे? मग कोणता ब्रह्मनिष्ठ श्रोत्रिय आणि दयाळू महात्मा याच्या शब्दाने, स्पर्शाने आणि दृष्टीने त्या साधकामधलं चैतन्य प्रकट करणे सामान्य त्याच्यामध्ये त्या आतमध्ये आहेच की, आलं का लक्षामध्ये? आतमध्ये आहेच ती. जशा प्रकारे त्या मुलीमध्ये आहे, पण त्या रीतीमध्ये गेल्यानंतर ते मग कसं ते बरोबर येतं, आलं का लक्षामध्ये? तशा प्रकारे मग स्थिती काय होते बघा बरं. त्या मुलीला ज्या वेळेला बरं हे सगळं तिला सांगावं लागणार का? आता बघ तू मग उपवर होणार, तू तुला तुला आता मग ते तशा प्रकारच्या उलट्या येणार, मग तुला हे येणार, मग तुला ते डिलिव्हरी, हे तिला सांगावं लागतं का? हे तिला सांगायची गरज लागत नाही, कारण हा विषय जो आहे हा कॉमन आहे, हा कॉमनली अवेलेबल हा विषय आहे. तशा प्रकारे ज्या वेळेला तो साधक रीतीने जातो, मार्ग दावून गेले आणि दयानिधी संतते तेण्याची पंथी चालू जाता न पडे गुंता कोठे काही, काय परिणाम होतो? सद्भावे निज भजन करी हृदयी प्रगटता श्रीहरी तव देई पुन्हा दिसतील. पण जिथं दिसतंय तिथे असं कुठे असतं का?
हम्म.
जिथे दिसे तिथे असं कुठे असतं का? बघा ना, विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला. काय रीत आहे? एकवीस हजार सहाशे जपा इथून म्हणता मग चालू आहे. भाऊ रीत काय तुमच्याकडे? आडी दाडी तास बसवून घेतात, नेमकं काय करा तेच कळत नाही. का हे असं होतंय? कारण आमची मनमानी चालू आहे. अनादि अनंत काळापासून परंपरागत चाललेला संप्रदाय तिथं नाहीये. आम्ही पण खूप भाग्यवान आहोत आपण की थेट ब्रह्मदेवा थेट भगवंतापासून आपला परमार्थ चालू आहे, भगवंतापासून आपल्याकडे नामस्मरण झालेलं आहे. म्हणून जे रामाला झालं, म्हणजे जे कुठला कुठला आहे तो युग आहे, त्रेतायुगामध्ये, त्रेतायुगामध्ये जी कौशल्याला त्याची प्रचिती आली, आलं का लक्षामध्ये?
त्रेतायुग.
पण दशरथ म्हणतो हे बघा काय भानामध्ये चालू आहे, काय हे चालू आहे, सांगा ना, हे का कळत नाही? नामदेव महाराजांचा अभंग आहे, श्रावण वधाचे अग नाही जलाले तुझे निर्भिले प्रारब्धाशी. श्रावण वधाला श्रावणाला याने केलं होतं ना, त्याचं कामकाज केलं होतं ना, त्याचं पाप याच्या आडवं होतंय, म्हणून त्याला ही गोष्ट समजत नाहीये. म्हणून का ही गोष्ट समजत नाहीये? गयात ऋषीची माळ आहे, आलं का लक्षामध्ये? सगळं काही चालू आहे, आषाढी पंढरीची वारी सगळं चालू आहे, पण हे अशा प्रकारचं का उमजत नाहीये? कारण ते पाप काहीतरी आडवं येतंय. ते पाप जे आहे ना ते पाप उमजून देत नाही, म्हणून असं कसं होतंय आणि तसं कसं होतंय. अहो संतांनी किती परफेक्ट सांगायचं. जो मुले मदिरा खाये मदिरानंदे नाचे गाये, जेने ब्रह्मरस सेविला आहे तो केवी राये आवरला. दारुडा माणसाला रस्ता पुरत नाही, मग या लागी तो लोकपायता स्वयं नाचे ब्रह्म उन्मरता. पण काय लोक म्हणते तया पिसाच्यता, म्हणजे तुमची जी स्थिती आहे ती पिसाच्यवत दिसली पाहिजे. सांगा ना काय पिसाच्यवत स्थिती मला सांगा, चला तुमचा परमार्थ चालू आहे ना, सांगा काय तुमची स्थिती आहे पिसाच्यवत, ती मला दाखवा.
तिथं आपली आहे आणि जिथं दिसतंय तिथे म्हणत हे बघा, हे भानामती कदा चेटूकच करतात. चित्त चैतन्याच्या होता भेटी हर्ष बाष्प दातेकडे, तुम्ही हेच म्हणत होतात ना. पुलकांकित रोमांचोटी उन्नत दृष्टी पुंजाळे करिता अच्युत चिंतन सप्रेमे गहिवरे मन अट्टा हासे करीती रुदन अनिवार्य स्फुरन उद्वश्वासे. मला तर वाटतंय पंढरपुरामध्ये फक्त इथंच एका चालू असेल तर, अख्ख्या पंढरपुरामध्ये इथंच काय चालू वगैरे असेल तर बाकी सगळा ओस आहे, सगळा बाकी ओस आहे. मी तुम्हाला कॉन्फिडंटली सांगतो. आलं का लक्षामध्ये? का? कारण आपल्याला परंपरा आहे. ज्ञान देव म्हणे नाम जपा. कोणतं नाम? उघडा बरं, तो उघडा असू दे, चला, म्हणणं काहीच नाहीये. आलं का लक्षामध्ये? पण राम कृष्ण हरी म्हणजे नेमकं काय, ती काय बोलायची गोष्ट आहे का? ज्ञान गुढ गम्य ज्ञानदेवाला दिले, ती गुह्यगुप्त गोष्टी आहेत. तुम्ही तुमचा आणि तुमच्या म्हणजे जे पण काही काय आपण हजबंड वाईफ किंवा काय आपण म्हणतो, जे पण जोडपं आहे त्यांच्या मनात तो इंटरनेट संवाद येतो, तुम्ही उघड्यावरती त्याला त्याला सांगत बसता का? मग आता ही रामकृष्ण हरी म्हणजे तुम्ही समजून घ्यायला पाहिजे का नको? रामकृष्ण हरी ठेवलेला नाव आहे. मग आता काय वशिष्ठाने रामाला काय रामकृष्ण दिला असेल का? शब्द वेगळे असतील, पण जे पण काही चला मी तुम्ही रामकृष्ण हरी म्हणा, चला ते पण म्हणा, परिणाम दिसतोय का? नामाचा परिणाम हवाय पाहिजे. आम्ही कोणालाच विरोध करत नाही, पण काय परिणाम दिसत नाहीये म्हणून ही सगळी गोष्ट आहे. आपल्या ठिकाणी तशा प्रकारे परिणाम झाला म्हणून म्हणतो आपण पुण्य फले बहुसा दिवसा भाग्य उदयाचा तसा सन्मुख झालो तो कैसा संत चरणच पावलो आजी फिटले माझे कोडे. मंडळी वाढलेली आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
सरे.